श्रीराम नवमी जन्मोत्सव सोहळा दिनांक सहा चार दोन हजार पंचवीस रोजी मुक्काम नांदकर पाटीलपाडा येथे संपन्न झाले. तसेच सकाळी नऊ वाजता देवाचे अभ्यंगस्नान व पूजा मान्यश्री चेतन रामचंद्र पाटील साहेब व सौ अमिषा चेतन पाटील मॅडम, मुक्काम दलेपाडा यांच्या हस्ते करण्यात आले व दुपारी बारा वाजता सर्व ग्रामस्थ मंडळ एकत्र येऊन राम जन्मोत्सव पाळण्यात घालण्यात आले व महिला मंडळांनी पाळण्याला झोका देऊन पाळणागीत गाण्यात आले. तसेच संध्याकाळी चार वाजता श्रीराम पालखी मिरवणूक संपूर्ण गावातून वाजत गाजत काढण्यात आली. या पालखी सोहळ्यात हजारो संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. तसेच नानकर पाटील पाड्यातील महिलांनी घरोघरी सुंदर अशा रांगोळ्या काढल्या होत्या. तसेच चौका चौकात पाण्याचे व नाश्त्याचे वाटप करत होते. तसेच रात्री दहाच्या नंतर शिवप्रतिष्ठान नानकर पाड्यात यांच्या सौजन्याने छावा चित्रपट दाखवण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजक श्रीराम सेवा मंडळ व ग्रामस्थ मंडळ नानकर तसेच मान्य श्री पांडुरंग पाटील साहेब यांनी थोडक्यात मनोगत व्यक्त केले.
या नानकर गावामध्ये आताचा जो रामनवमी उत्सव होत आहे, याला आतापर्यंत जवळजवळ बासष्ट वर्षे झाले. ज्या वेळेला ह्या परिसरात कुठेही राम मंदिर नव्हता, त्यावेळेपासून हा नानकरमध्ये मंदिर आहे. त्याच्यानंतर अनेक प्रकारचे अनेक मंदिरे झालेले आहेत. आतापर्यंत ज्या पद्धतीने गेली बासष्ट वर्षे हा होतो, ज्या ज्या कालानुरूप त्या त्या वेळेला जसं लागायचं, मग पूर्वी भारुडापासून या गावामध्ये सुरुवात झाली. संगीत भजन व्हायचे, वारकऱ्यांची भजनं व्हायची, त्याच्यानंतर कीर्तनाचे कार्यक्रम सुरू झाले. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या मधल्या काळामध्ये जर मोठ्या प्रमाणात लोकांना जागृती व्हावी तर नुसतं भजन कीर्तनाला ऐकायला फारशी लोक येत नाही, तर त्यावेळेला आपण पिक्चर लावायचो आणि त्या पिक्चरमध्ये दोन दोन पिक्चर वाचायची तरी लोक थांबलेले असायचे. मग रामायण महाभारतातल्या गोष्टी असतील, परमातल्या जे जे असे धार्मिक क्षेत्रातले जे चित्रपट जे लोकांना आवडायचे किंवा ज्याच्यातून काही जनतेसाठी उपदेश होतो अशा प्रकारचे चित्रपट सुद्धा आतमध्ये होत आले. ह्या परिसरातला आपला सर्व समाज, मग कुणबी, आगरी, आदिवासी, हरिजन, हा सगळा समाज या यात्रेमध्ये सामील होत असतो आणि आतापर्यंत शांतताप्रमाणे परमेश्वराच्या कृपेने झालेले आहे. आणि याचा परिणाम असा झाला का हा पूर्वी असलेलं एक साधं मंदिर होतं कौलारू. खरं म्हणजे सुरुवातीला मंदिर नव्हता, एक परिवार ते गावकीची एक बाबा एक जागा बसायला असावा असं वाटलं. पण लोकांना जेव्हा वाटलं की गावामध्ये ज्या वेळेला मंदिर नव्हतं, एक गावदेवीचं साधे मंदिर होतं, गावामध्ये एकही मंदिर नव्हतं, अशा वेळेला त्यावेळेला वडील लोकांच्या मनात आलं हे काय खरोखर ज्या माणसाचे आभार मानलं पाहिजे, त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत का त्यांनी राम आणून इथे बसवावा. आणि गेली बासष्ट वर्ष शांततेमध्ये कुठल्या प्रकारची गडबड गोंधळ न होता सर्व समाज लहान थोर मंडळी याच्यामध्ये सहभागी होते, आपापल्या परीने त्याचा आनंद लुटतात. आणि माझे त्याला असा विश्वास झालेले त्याच्यामुळं ह्या चांगल्या प्रकारे सगळ्या गोष्टी होतात आणि परमेश्वराने आम्हालाही खूप मदत केली असा आम्ही त्यांच्याबद्दल आभार मानतो. आणि परमेश्वर आमच्याकडनं आणि आमच्या सगळ्या मंडळीकडनं अशाच प्रकाराचा कार्यक्रम होत राहो आणि भगवंताचा नाम सुनत रामाचा जय जयकार होत राहो. आणि आपल्यासारख्या लोकांना सुद्धा आम्ही धन्यवाद देतो की या सगळ्या गोष्टीची बातमी माहिती आपण पुरवता, त्याबद्दल आपल्यालाही धन्यवाद देतो, आभार मानतो. जय श्रीराम. जय श्रीराम.
जय देव.
महाराज.
लावण्य सुंदर माळा तेथून निर्मळ वाहे दिवदिवळा. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू जय देव. भोला भवानी सारा विभूती नीला ऐसा शंकर शोभे उन्हाळला. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू जय देव.
जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा.
पुंडलिकाच्या भेटी ब्रह्मायोगा चरणी वाहे भीमा उद्धरी सदा.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे देव जय देव जय देवी मारा गळात देव कंठी कासे पीतांबर
देवासुर.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जय देव जय धन्य तुला पांडुरंग तारा सुवर्णाची रखमाई राणी ब्रह्मायोगा चरणी वाहे भीमा उद्धरी सदा.
पुंडलिकाच्या भेटी देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा.
रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे देव जय देव जय देवी मारा गळात देव कंठी कासे पीतांबर
देवासुर.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जय जय धन्य तुला पांडुरंग तारा सुवर्णाची रखमाई राणी ओवाळी तो देवा जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जय देव जय ओवाळू आनंद पुरंदरी चक्रधारे माझी रामानंद मुक्ती जय नामदेव माधव नामदेव पावे जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जय देव जय चंद्रभागे माझे स्नान जे करती, जय रामा करता होया मुक्ती. यशोदी नामदेव राजोजी नामदेव भावे वापुरती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राधिका वल्लभा पाये तुझा जय देव जय.
थांबा.
हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
ओम
थांबा.
Hello hello.